हा विजय खरोखर माझ्यासाठीच नाही, या मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांचा विजय आहे. प्रभाग क्रमांक वीसमधील सर्व नागरिकांनी मला उभा केलं होतं. या नागरिकांच्या मतदा मतदानच्या जोरावर किंवा या आशीर् आशीर्वादरूपी मताच्या जोरावर मी उभा होतो. खरोखर या नागरिकांचे आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. तसेच Mahayuti च्या सगळ्या नेत्यांचे, मग त्यामध्ये आमचे नेते या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असतील, त्याच पद्धतीनं मुश्रीफ साहेब असतील आणि या जिल्ह्याचे खासदार मुन्ना महाडिक असतील, करवीर दक्षिणचे आमदार अमल महाडिक असतील, उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर साहेब, आमचे गटनेते शारंगधर देशमुख, सगळ्यांचेच या सर्वच Mahayuti च्या सगळ्या नेत्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी आम्हाला चांगली संधी दिली तिकीट देऊन आणि लोकांनी आम्हाला चांगला मतरूपी आशीर्वाद दिला. खरोखर मी नागरिकांचे तुमच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.
अ, खरं तर निवडणूक लागण्यापूर्वीच आपल्यावर अनेक आरोप करण्यात आले होते. या आरोपांना उत्तर असं म्हणलं जाईल का?
नाही नाही, आरोपांना उत्तर विकास कामातून देऊ. आरोप अनेक आरोप क चा आंब्याच्या झाडालाच दगड बसतात, त्यामुळे त्यांच्यावर आपण काही टीका टिप्पणी काही अजिबात करायची नाही. पण मतरूपी जिने आशीर्वाद दिला त्या सर्वसामान्य नागरिकांचा मी आभार आहे.
पुढची वाटचाल कशी असेल तुमची?
पुढची वाटचाल शिवसैनिक म्हणून आहेच, पण विकास कामातून ही वाटचाल असेल आणि चांगली दमदार एंट्री महापालिकेत असेल.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.